काही दिवसांपूर्वी ऐरोलीतील लेवा पाटीदार हॉलमध्ये लग्न समारंभाच्या कार्यक्रमादरम्यान सोन्याच्या दागिन्यांची पर्स चोरी झाल्याची घटना घडली. याबाबत रबाळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर रबाळे पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारावर तांत्रिक तपासावरून आरोपी निष्पन्न केले असता ते मध्य प्रदेशमधील कडिया सांसी येथील असल्याचं समोर आले. त्यानुसार तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने चोरीच्या दागिन्यांची विल्हेवाट लावण्यासाठी जाणाऱ्या महिलेला ताब्यात घेऊन तिच्याजवळून जवळपास साडेसात लाखांचा मुद्देमाल रबाळे पोलिसांनी हस्तगत केलाय. या गावातील लोक लग्न समारंभात घुसून अशा प्रकारच्या चोऱ्या करत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. त्यामुळे नागरिकांनी अशा समारंभात अथवा गर्दीच्या ठिकाणी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी असं आवाहन पोलिसांनी केले.
लेवा पाटीदार भवन ऐरोली या ठिकाणी लग्नात जे मौल्यवान वस्तू, दागिने आणि रोख रक्कम अशी स्टेजवर ठेवलेली बॅग दोन अनोळखी इसमांनी चोरल्याची घटना घडली. त्या अनुषंगाने रबाळे पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे सर तसेच रबाळे विभागाचे A C P Rahul Dhas sir, वरिष्ठ पोलीस निरीक्षक Rabale police station Balkrishna Sawant sir, police निरीक्षक प्रशासन श्याम बनसोडे सर, पोलीस निरीक्षक क्राईम गवळी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व पथकाने तपास सुरू करून मिळालेल्या पुराव्याच्या आधारे आरोपीने जी कार वापरली होती तिचा माग घेऊन तसंच सी सी टी व्हीच्या आधारे आरोपी हे मध्य प्रदेश येथील कडिया सांची या गावातील असल्याची माहिती मिळाली होती. तसेच याच गावात अनेक टोळ्या अशाच प्रकारचे गुन्हे भारतभर करत असल्याची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने हे नेमके कोण आरोपी आहेत हे निष्पन्न करून त्या आरोपीने ज्या महिलेकडे विल्हेवाट करण्याकरता चोरी केलेला माल दिला होता त्या महिलेवर कारवाई करून तिच्याकडून सदर गुन्ह्यात गेलेला सात लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सदर गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. तसेच यातील तीन आरोपी जे आहेत ते पसार झाले असून त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. पोलीस दलातर्फे नागरिकांना आवाहन आहे की आपल्या कुठल्याही लग्न समारंभात आपल्या नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांव्यतिरिक्त संशयित व्यक्ती आढळून आल्यास पोलिसांना त्वरित कळवावे. कुठलाही संशय वाटल्यास त्याची विचारपूस करावी, त्याकरता पोलिसांची मदत घ्यावी. तसेच आपल्या जे मौल्यवान वस्तू आहे या सांभाळून ठेवाव्या, त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवा.
NavaRashtraसाठी सावन वैश्य, NAVI MUMBAI.